मग ह्या ऑब्जेक्टिव्हचा फ्लो होता.
हं.
त्याच्यामध्ये मग ऑब्जेक्टिव्ह करत-करत डिस्क्रिप्टिव्हकडे वळण्याचा निर्णय कधी घेतला मग?
ॲक्चुअली जेव्हा ही प्रोसेस चालू होती, मी जेव्हा WRD JEE देऊन आलो एक्झाम, त्याचा रिझल्ट वगैरेचं प्रोसेस चालू होती, तेव्हा ॲक्चुअली MPSCने टाकलं की पॅटर्न चेंज केला ऑब्जेक्टिव्हचा डिस्क्रिप्टिव्ह.
हं, हं, हं. हं, हं. पॅटर्न चेंज होतो MPSCचा. हो, हो.
पण मी ॲज त्याला एक अपॉर्च्युनिटी म्हणून घेतलं, की हे आपल्यासाठी गोल्डन चान्स आहे, अपॉर्च्युनिटी आणि हे माझ्या मित्रांबरोबर.
बरं, बरं. हां, हां. का बरं असं वाटलं, की हा गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे असं? काय?
तर सर कसं होतं, ऑलरेडी जे आधी आपल्या आधीपासून तयारी करणारे आहेत, त्यांची हो, सगळे ऑब्जेक्टिव्ह करणारे होते आणि त्यांचा अभ्यास खूप जास्त होता.
ऑब्जेक्टिव्हच करत होते सगळे तयारी.
त्यांना मॅच करायला ऑलरेडी मला 2-3 वर्ष अभ्यास केल्यानंतर त्यांच्या लेव्हलला मी पोहोचणार होतो.
बरोबर आहे. Correct, correct, correct.
आणि Rank 1 वगैरे यायला तर मग एक एक्स्ट्राऑर्डिनरी एफर्ट लागणार होती.
हां. 100%. हं, हं.
हां, मग मी म्हटलं, की जर डिस्क्रिप्टिव्ह केली, सगळे सारख्या लेव्हलला आले, तर इथून आपल्याला जास्त चांगला चान्स आहे.
हं, हं, हं. नाही, अजून एक चांगला तिथे एक पॉइंट आहे, की कॉम्पिटिशन खरंच कमी होतं पहिल्यांदा डिस्क्रिप्टिव्हला.
Yes sir. हो, हो.
हो, ऑब्जेक्टिव्हला अल्मोस्ट 95% कॉम्पिटिशन होतं.
हो.
5% कॉम्पिटिशन खरं तर डिस्क्रिप्टिव्हला होतं. कारण मुलांना ते थोडंसं अवघडच वाटत होतं इनिशियली.
हो.
त्याचा मला वाटते हां, गोल्डन चान्स होता खरं तर तो.
आणि तोच एक ॲक्चुअली सर गोल्डन चान्स आहे. हो.
हो.